दिनांक छब्बीस फरवरी को अमरावती स्थित जिला परिषद में एक पत्रकार परिषद का आयोजन किया गया, जिसमें आगामी दिन में होने वाले चुनाव इस संबंध में जानकारी दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
आगामी लोकसभा निवडणूक जवळ येत आहे. प्रचार प्रसिद्धीचं काम अर्थातच मॅडमवर सर्व जिल्ह्यांचं आलेलं आहे. त्यामध्ये शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, सर्व भागांचा स्वीप नोडल म्हणून मॅडम काम करणार आहे. मॅडमनी मॅडमची जी टीम तयार केली आहे त्यामध्ये मी सहाय्यक नोडल अधिकारी म्हणून मॅडमला सहकार्य करणार आहे आणि बाकी आमची टीम आहे. आज जी पत्रकार परिषद बोलवण्यामागचा जो मुख्य उद्देश होता की मॅडमच्या नेतृत्वामध्ये जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या मतदानाच्या ॲक्टिव्हिटी आणि स्टेटची जर तुलना केली तर याच्यामध्ये जे मतदानाची टक्केवारी होती ती टक्केवारी स्टेटची किती होती आणि आपल्या जिल्ह्याची किती होती हे जर बघितलं असता, जर तुलना केली तर दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये जवळपास एकसष्ट टक्के स्टेटची होती आणि आपलं आवरेज जवळपास साठ टक्के होतं, स्टेटच्या बरोबर आपण होतो.
भैया, मैं भी पत्रकार हूँ, बरोबर ना?
परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये काही मतदान केंद्र असे आहेत, काही असेंब्ली अशा आहेत की ज्याच्यामध्ये मतदानाची टक्केवारी ही थोडीशी कमी होती, ज्यामध्ये प्रामुख्याने बडनेरा बघितलं
ठीक है,
दोन आठवडा माझा हनीमून पिरियड संपला मला वाटते. तर जे माझं पत्रकार बंधू मला व्हॉट्सअप करतात काही स्पेसिफिक विषयाबद्दल, मी सगळ्यांना रिप्लाय करत नसते because काही अडचणीमुळे की काही कामाच्या व्यस्ततामुळे, बट मी सगळ्यांचा मेसेज प्रत्येक वेळी बघते आणि कन्सर्न डिपार्टमेंटला की जे काही असतील तर त्यांना सूचित करते. ते आज फक्त आपल्या सगळ्यांना सांगायचे होतं मला. आज.
पैसे खर्च करून जायचा इंटरेस्ट कोणी घेत नाही ना.
बर
ते जर सुविधा मला इथं उपलब्ध झाली तर तो मतदानाचा टक्का वाढू शकतो का?
नाही, पोस्टल बॅलेटचं कसं असते आपल्याला सर्वांना माहिती आहे की कर्मचाऱ्यांसाठीच असते. पोस्टल बॅलेट कामगारांसाठी तशी सुविधा नाही आहे. परंतु आम्ही एम I D सीची आज मर्चंट चेंबर्सची पण बैठक मॅडमनी आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वांना आम्ही हे केलेले आहे की सक्ती करणार आहोत यांना, तिथल्या व्यापाऱ्यांना की तुमच्या कर्मचाऱ्यांना किंवा जे लेबर आहेत तुमचे त्यांना सांगा, आणि जे आपले विशेषतः मेळघाटमधले लेबर आहेत त्यांना एखादा घंटा निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन एखादा घंटा सूट देऊन कामामधून मतदान करून घेऊन लेक लाडकी योजना शासनाने काढलेली आहे. आणि या लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत केशरी आणि पिवळे जे रेशन कार्ड धारक जे पालक आहेत त्या पालकांना एक लाख रुपयांचा लाभ मिळणार आहे. पूर्वीची योजना आणि योजना याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फरक आहे. ही जर योजना आपण बघितली, पूर्वी फक्त एकदाच एफ डी करून पैसे मिळायचे. याच्या अंतर्गत मुलीचा जन्म झाला की पाच हजार रुपये मिळणार, मुलगी पहिल्या वर्गात गेली की सहा हजार रुपये मिळणार, मुलगी सहाव्या वर्गात गेली की सात हजार रुपये मिळणार, मुलगी अकरावीमध्ये गेली की आठ हजार रुपये मिळणार. आणि मुलींनी अठरा वर्ष पूर्ण झाले आणि मुलींची जवळपास बारावी होईल तोपर्यंत असे एकूण पंच्याहत्तर हजार म्हणजे एक लाख एक हजार रुपये जवळपास मुलींना या योजनेअंतर्गत मिळणार आहे. शासनाची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे. मागच्या योजनेमध्ये आणि या योजनेमध्ये महत्त्वाचा फरक म्हणजे मागच्या योजनेमध्ये फक्त मुलींचा जन्म झाला तरच मिळायचे.
परिचय दीजिए, पहले आपका परिचय दीजिए.
हां, मी मी प्रीती देशमुख, इथे project director Amravati D R D A कार्यालयामध्ये काम करते.
ऑनरेबल मॅडमनी सगळे अ, विषय कव्हर केले आहेत. फक्त मला एकच मुद्दा असा सांगायचा की आपण सगळे लोक सगळ्या अ, म- कार्यालयांमध्ये किंवा समाजामध्ये काम करणारी लो- मा- माणसं आहोत, तर त्याच्यामुळे आपल्याला रिक्वेस्ट फक्त एवढी.
हिंदी में
आपके हिसाब से।
चलो.
हाँ हाँ बिल्कुल.
नमस्कार, मी डॉक्टर कैलाश घोडके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती. अमरावती जिल्ह्यातील मतदारांमध्ये जनजागृती करण्यासाठी आणि मतदारांमध्ये जास्तीत जास्त अवेअरनेस होईल यासाठी आम्ही आज जिल्ह्यांच्या स्वीपच्या नोडल अधिकारी माननीय संजिता मोहपात्रा मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप ॲक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणावर करत आहोत. ह्या ॲक्टिव्हिटी राबवून जे नऊ मतदार आहेत, ज्येष्ठ मतदार आहेत किंवा ज्यांच्यामध्ये मतदारांच्या बाबतीत अनास्था आहे त्यांना मतदानाकडे जास्तीत जास्त वळून अमरावती जिल्ह्यामध्ये जे मतदानाची टक्केवारी आहे ती कशी मोठ्या प्रमाणात वाढवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. यासाठी सर्व विभागाला आम्ही वेगवेगळ्या इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत. त्या विभागांनी त्यांच्या माध्यमातून त्या त्या ॲक्टिव्हिटी राबवून मतदानामध्ये जनजागृती करायची आहे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये जे मतदान केंद्र असे आहेत जिथे मतदानाची टक्केवारी कमी आहे त्या केंद्रावर आम्ही विशेष जोर देऊन जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तिथे कसं मतदान होईल यासाठी सुद्धा प्रयत्नरत आहोत. या स्वीप ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आम्ही सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जनजागृती करून अमरावती जिल्ह्यांचे मतदानाची टक्केवारी वाढेल यासाठी प्रयत्नरत आहोत. Thank you.